विठ्ठलाचे खूप छान असे भजन आहे. चला तर आपण आता विठ्ठलाचे भजन ऐकूया. कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? नेसून आहे पितांबर पिवळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा. नेसून आहे पितांबर पिवळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा. कुण्या मंदिरी बसला का? माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? पायात त्याच्या चांदीचे वाळ, पायात त्याच्या चांदीचे वाळ, गळ्यात त्याच्या तुळशीची माळ, गळ्यात त्याच्या तुळशीची माळ. कुणा रावळी बसला का आणि माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? कटेवर त्याचे दोन्ही हात, विटेवर तो पाहतो वाट. कटेवर त्याचे दोन्ही हात, विटेवर तो पाहतो वाट. कुणा वाळवंटी बसला का न माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का न संगे पार्वती होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे पार्वती होती का? कुठे कुठे शोधू अन कुणा कुणा सांगू, कुठे कुठे शोधू अन कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का न संगे पार्वती होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे पार्वती होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे पार्वती होती का? पुंडलिकाने फेकली वीट, विटेवरी उभा कटेवरी हात. पुंडलिकाने फेकली वीट, विटेवरी उभा कटेवरी हात. शोभून दिसतोय साजरान माझा विठ्ठल दिसला का? शोभून दिसतोय साजरान माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? कुठ कुठे कुठे शोधू अन कुणा कुणा सांगू, कुठे कुठे शोधू अन कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू अन कुणा कुणा सांगू, कुठे कुठे शोधू अन कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा विठ्ठल माझा माझा माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाची. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाची. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाची. माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू अन कुणा कुणा सांगू, कुठे कुठे शोधू अन कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? संगी रुक्मिणी होती का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू अन कुणा कुणा सांगू, कुठे कुठे शोधू अन कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का न संगे रुक्मिणी होती का? संगे रुक्मिणी होती का? संगे रुक्मिणी होती का? पंढरीनाथ भगवान की जय.